तर नमस्कार, कसे आहात तुम्ही सगळे? बरे आहात ना? मी आशा करते तुम्ही सगळे स्वस्त आणि मस्त असाल. तर आज आहे संक्रांत आणि मला माहीत आहे माझा व्हिडिओ थोडा लेट येतो आहे, तर त्याच्यासाठी सॉरी. आणि तसं पण मला गेल्या व्हिडिओला काय एवढ्या खास व्ह्यूज नाहीत आल्या, म्हणून मला काय व्हिडिओ टाकण्याची जास्त इच्छा पण होईना, त्याच्यामुळे जाऊ द्या. तरी पण ही शूट मी व्हिडिओ केलता म्हणून टाकते ना, थोडं कामात पण मी होते. तर इथं मी श्रीकृष्णाचे कपडे आणलेत, छोटासा श्रीकृष्ण आहे आमच्यात. तर मला कपडे तिथे छान छान दिसले, तर मी मुकुट आणि बसायला गादी वगैरे असं आणले, मला छान वाटलं. आणि 2-3 ड्रेस आणलेत, तर इथं मी तुम्हाला दाखवते. रात्रीचं आणलेलं पण मी तेव्हा काय व्हिडिओ शूट केला नाही. तर इथं मी आता खण पुजून घेते. खण धुतलं पहिल्यांदा चांगलं मस्तपैकी पाण्यानं. तर इथं खण ही धुवून आली मी. तर त्याच्यात आता सामान भरती सगळं मी काय काय आणलेलं. आधी हळदी कुंकू लावून घेते धुवून आणल्यानंतर, आणि मग त्याच्यात सामान काय काय आहे ते सगळं भरून घेते. आणि तिथं गेल्यानंतर शिवमला मी नेलता सोबती, पण त्याला मी सामान जे जे सांगितलेलं त्याच्यातलं 1-2 वस्तू त्यांनी टाकल्याच नाहीत, ज्यांच्याकडं आम्ही आणायला गेलतो. मग गुंजनचं पप्पा गावाहून आलं तेव्हाच त्यांना मी आणायला लावलं, त्यांनी आणलेत. तर इथं खण ही मस्तपैकी पुसून घेते, काय सॉरी पुजून घेते मी. हां, लाडूचं पप्पा, त्याला गुंजनचं पप्पा म्हणलेले नाही, ते म्हणतो लाडूचं पप्पा म्हणत जा. तर इथं लाडूचं पप्पानं ते सामान म्हणजे मी बाकीचं सगळं आणलेलं, फक्त ऊस काय हे बाकीचं राहिलेलं ते 1-2 सामान गुंजनच्या पप्पानं आणलेलं. तर इथं मी ते
गुंजन पप्पा बोलायचे, पप्पा बोलायचे.
लाडूच्या पप्पांनी सामान आणलेलं 1-2. तर इथं मी सामान बारीक करून घेते, कारण मला खानात भरायचं आहे. सगळं जे आणलेलं चिरायचं होतं ते गाजर वगैरे बाकीचं किंवा सोलून टाकायचं सगळं मी इथं बारीक करून घेते. आणि मला देवपूजा पण करायची होती, पण म्हणलं आधी हे सगळं तयारी करून घ्यावं, खण ही पुजून. लवकर उठलेली मी, लवकरच म्हणलं सुट्टी होती, पण सणाच्या दिवशी आमच्याकडं लवकर एकदम लवकर तसं म्हणा आता कामाच्या निमित्तानं यानं कशानं म्हणा सकाळचं लवकर उठावंच लागतं, पण सुट्टी असलं की वाटतं झोपावं झोपावं, पण तरी पण सण म्हणलं की उलटं रोज उठतो त्याच्या आपण अगोदर उठावं लागतं. आणि मला तर खण लवकर पुजायचं होतं, म्हणून इथं मी खण ही पुजायला बसली न ह्याच्यानंतर देव ही पुजून घेणार. तर इथं मी आता एडिटिंग करताना माझ्या तोंडातनं सारखं गुंजनचं पप्पा येतंय, तर लाडू म्हणतोय की लाडूचं पप्पाच बोल, मग त्याला राग येतोय. तर लाडूच्या पप्पांनी इथं मेवा पेढं काय काय आणलेलं ते पण मी दाखवते तुम्हाला पुढं. तर ती पण मला काढायचं होतं. आणि इथं शेंगा पण त्याच्यात आणलेल्या, पण शेंगा कमी पडल्या, म्हणून मी म्हणलं शेंगदाणं काय वेगळं आहेत का, म्हणून मग शेंगदाणं पण मी थोडं थोडं टाकलेत सगळ्या खानामध्ये. आणि हो का इथं मेवा वगैरे, आणि मला मेवा आवडतो, आमच्या गावाकडं भेटतो, इकडं भेटतो पण तसा नाही भेटत, हे मस्त लागतो मेवा. तर मी इथं मेवा आणायला लावलाय आणि पेढं वगैरे आणि कानातली आणि कणीस आणि ऊस पण आणलेला. ते गुंजनच्या पप्पाला, सॉरी लाडूच्या पप्पाला, गुंजनचं पण पप्पा आहेत पण इथं आता लाडू असल्यामुळे लाडूला राग येतोय. <laughs> तर लाडूच्या पप्पांनी इथं मकाचा कणस ही आणलेली, ऊस ही आणलेला. तर मग ती सोलून मी थोडं थोडं खानात भरते या. ऊस पण टाकणार आहे त्याच्यात. आणि मग काय झालं सगळं, मग इथं लाडूला ते काय ह्याला बोलते तुम्हाला माहीत नाही, ते लायटिंगचं खेळायचं आणलेलं लाडूला आणि शिवमला आणि गुंजनला पण आणलेलं. आणि मग ती खेळते ती, मग ती माझ्या अंगावर मारत होता. तर इथं माझं स्टँड खराब झालंय, त्याच्यामुळं सारखा मोबाईल पडतो या. बघू आता ते व्यवस्थित मला करायचंय, बघू आता करीन तेव्हा. तर मग इथं मी खालीच मोबाईल ठेवते आणि मग आता काय माझ्या हाताला इथं ती चाकून मी करत होती, पण माझ्या हाताला जरा बोटाला लागलं, त्याच्यामुळं मग मी म्हणलं गुंजनला जरा भिताडा आपटून आण, पण तिनं आपटून आणल्या. मग परतच्याला मी खानात भरती ती. खानात भरलं की मग काय खाली असताना हळदी कुंकू वाहत नाही, फक्त मी लावते हळदी कुंकू. जेव्हा ती प्रॉपर जाग्यावर ठेवायचं तेव्हा मग ती हळदी कुंकू व्हायचं. तर मग आता ही वर खण ठेवते मी, आणि मी खण टेबलावर ठेवल्या तर कारण देवाच्या बाजूलाच खाली काय मला ठेवू वाटेना, कारण देव वरती खण खाली, म्हणून ते देवाच्याच बाजूला मी टेबलावर ठेवलं. तर इथं आता देव ही पूजून घेते मी, आंघोळ ही देवाला ही आपलं हे सगळं झालं की मला पोळ्या पण बनवायच्या त्या. मी अजून डाळ पण टाकली नव्हती शिजाय. ह्याच्यानंतर आता त्या पूजा ही सगळं झालं की आधी घरातली कामं सगळी आटपली, घरी पुसून हे सगळं भांडी ही म्हणजे सगळं घेतलं आज आवरून, कारण पोळ्याचा राडा म्हणलं की माहीत आहे ना किचन सगळं हे होऊन जातं, भरून जातं. त्याच्यामुळं मी आधीच आवरून घेतलं आणि त्याच्यात किचन बारकं असल्यामुळं काम करता येत नाही. त्याच्यामुळं मी पहिल्यांदा सगळं आवरून बिवरून आणि तसं पण आपल्यात उठलं की आधी सगळं झाडू वगैरे आंघोळ ही सगळं असतंच म्हणा. पण आज आंघोळ करून मी म्हणजे गावी असलं की आंघोळ करूनच बाकीचे सगळे कामं असतात माझी. पण मुंबईला म्हणलं की आपलं चालतं, आधी कामं ही करून सगळे मग परत आंघोळ केलं तरी. पण देवपूजा ही तर आंघोळ केल्यावरच करतो. तर इथं माझी देवपूजा झाली आणि इथं श्रीकृष्ण एवढा भारी दिसत होता ना, कपडे वगैरे घातलेली. आणि इथं माझं खण पण पुजलेत. तर इथं देवाची पूजा चालली. आता म्हणलं तुम्हाला कानातली आणलेली दाखवावी. तर ही तर मला चुडं आणलेत आमच्या गावाला, म्हणजे चुडं भेटतात, तुम्हाला सांगितलेलंच गुंजनचं पप्पा गेलतं तर, सॉरी <laughs> लाडूचं पप्पा, लाडू माझ्याकडे लगे डोळे वटरून बघतोय. तर अरे तुम्हा दोघांचं पप्पा आहेत ती. तर मग त्यांनी इथं मला कानातली आणलेली. तर आमच्या शिवमचं असं काय नसतं, काय बोललं काय ते शांत आहे जरा. पण हे दोघं जरा आगाव असल्यामुळं जरा हे आहेत आणि ही बारका असल्यामुळं तर हे जास्तच हे असतं. तर इथं मी कानातली ही तुम्हाला दाखवली आणि हो का तुम्हाला असे समजतात का नाही म्हणून असं खाली ठेवून दाखवलेत.
ही दरवाजा उघड.
तर इथं आणलेत कानातली, मला आवडते जत्रेतली कानातली, मस्त न स्वस्तमध्ये भेटतात आणि छान पण वाटतात.
तर इथं गुंजनला चालली सोडाय शाळेत. शिवमची शाळा नाही आज, गुंजनचीच आहे फक्त.
तर इथं मी गुंजनला चालली शाळेत सोडाय.
तर तिला सोडून येते. डाळ टाकली शिजायला, पोळ्या बनवते आता. थोडं सामान पण आणायचं होतं पोळ्याचं, म्हणून चालली आहे.
जेवढं आता ह्या लाईनीत गेलं का तेवढे सगळे लाडू फक्त लास्ट आली पिवळी आली. मम्मी बघतो मी महाराज ते पोरगं.
सामान आणलं इथं राहिलेलं. सकाळी शिवमला मी लिस्ट बनवून दिलती, त्यानं आटा ही बाकीचं आणला, कारण सामान बाकीचं नवीन आणलं मी सगळं. आणि त्यानं मग आता पोळ्याही बनवायला लागले. चला आता लिफ्ट आली, जाते, डाळ शिजली. सॉरी, चला मग.
तर इथं लागली पोळ्या बनवायला. आणि पोळ्या काय मी जास्त बनवायच्या नव्हत्या, कारण थोड्याच बनवायच्या, कारण आम्हाला मला शिवमला न लाडूला काय एवढे आवडत नाहीत, पण गुंजनला न तिच्या पप्पाला आवडतात. त्याच्यामुळं मग म्हणलं बनवा. आणि मी प्रत्येक सणाला काय का होणार पण सण ही साजरा करतेच पूर्ण आपल्याच्यानं, भलं जसं पाहिजे तसं म्हणजे जास्त होत नसलं तरी थोडं तर करायचा प्रयत्न करायचा. परफेक्ट होईल असं काय नसतं, पण आपल्याच्यानं जेवढं होतंय तेवढं करायचं. कारण देवाला उपवास हे सगळं ह्याचं जास्त महत्त्व नसतं, श्रद्धा ही महत्त्वाची असती. त्याला काय असं म्हणजे सगळं पाची पकवान हे करून घातलं म्हणून देव पावत नाही. एक केलं तरी काय काय म्हणतात ना, आपल्याच्यानं जेवढं होतंय तेवढं केलं तरी देव आपल्याला पावतो, कारण ते आपली श्रद्धा बघत असतो. काय आपण काय बनवलंय, किती पाची पकवान केलेत ही बघत नसतो आणि आपली मेहनत बघत असतो, त्याच्या पाठीमागं प्रेम आपलं. तर इथं मी पोळ्या बनवल्या त्या आणि माझी म्हणजे मी जर सणाला प्रत्येक सणाला पोळ्या वगैरे माझ्या प्रॉपर असतात आणि गावाला असल्यावर तर मजाच येते, कारण तिथं गावाला सगळे सण साजरा करतात. मुंबईत इथं कसं कुणाचं म्हणजे करतात, पण काय लोक आपलं म्हणजे जसं प्रत्येकाचं रीतिरिवाज वेगळं असतात किंवा सगळ्यांचं सण वेगळं असतात, त्याच्यामुळं मग काय एवढी मज्जा येत नाही. पण आपलं जे आहे ते तर करावं लागतं. पण गावाला प्रत्येकाच्या घरी पोळ्या, प्रत्येकाच्या म्हणजे प्रत्येक बाईक असं उठून काय म्हणतात की मेकअपचं सामान म्हणा किंवा खण पूजणं, खण आणणं, एकामेकीला सांगणं की बाई माय ही खण आणलं, सामान नटायला ही आणलं, अमकं तमकं. गावाची तर मज्जा वेगळीच असती. आणि तिथं सगळ्या बायका मिळून हे इथं पण जातेत, पण मला तिकडं छान वाटतं. तर आठवण येते मला असं प्रत्येक सण असलं की मला गावाकडची आठवण येते. आणि मग इथं चालल्या त्या माझ्या पोळ्या, आणि इथं मी डाळ ही परतून घेते. तर चला मग आता पोळ्या करू मस्तपैकी.
तर इथं पोळ्या घेते मी पटापटा लाटून, कारण गुंजनचा पप्पा म्हणत होतं लवकर कर म्हणजे उपवास. मला उपवासाचं काय वाटत नाही, म्हणजे तुम्हाला खरं सांगते, सणालाही धरलं म्हणजे काय जास्त भूक पण लागत नाही. मी खरं बोललं तर आता तुम्ही बघाय आहे का, पण देव तरी बघायवरनं. तर मी म्हणजे जे उपवास असतात ना, म्हणजे जे रेग्युलर असतात त्याच्यात खाते फराळाचंही, पण जे असं असतात ना आपलं काय म्हणते ते, म्हणजे जे असतात सणाचा उपवास, भावाचा उपवास म्हणा किंवा नवरदेवाचा उपवास म्हणा, ह्याच्यात काय मी म्हणजे पाणी देखील पित नाही. जेव्हा सगळा स्वयंपाक वगैरे सगळं होतं, जेव्हा जे आपण देव ही पुजतो तेव्हा मग मी करते बाकीचं, म्हणजे जेवण हे करते. पण सगळं होसपर्यंत मी म्हणजे उपवास असतो माझा आणि त्यावेळेस आपण उपवास धरतोच, त्याच्यात काही मोठी गोष्ट नाही म्हणा. पण मी काय चहा पण पित नाही, पाणी पण पित नाही. तर इथं सकाळ धरणं चहा पण पिली नव्हती, पण सण म्हणलं की असं एकदमच एनर्जी येते आपल्या अंगात, देवच आपल्याला एनर्जी आणतो म्हणायचं.
किचन हे आवरून घेतलं आता. झाला पोळ्याचा स्वयंपाक.
तर इथं माझं झालंय सगळं.
पोळ्या इथं बनवले त्या. इथं आमटी, गुळवणी आणि भात. हा गुंजनच्या पप्पाला वाढलंय जेवायला आणि देवाला पण निवद आधी दाखवला आणि मग गुंजनच्या पप्पाला जेवायला वाढले. तर भांडी मी ओसून आल्यावर मग धुईन, तोपर्यंत जेवणं पण होतेली. आणि जास्त काय केलं नाही, थोडा स्वयंपाक केला, कारण गोड काय जास्त खात नाही ते आमच्यात, पण आपलं फक्त गुंजनच्या पप्पाला आणि गुंजनलाच आवडतात पोळ्या. आम्हा तिघाला काय एवढे आवडत नाहीत, पण आपला नाट नसून आपलं करायचं, सण आपला आहे तर म्हणल्यावर साजरा करावा लागतात. तर मग चला मग आता माझा आवरून भेटतो.
तर असा आहे माझा संक्रांतीचा लुक. तर कसा वाटला तुम्ही नक्की सांगा. सिम्पल आणि साधा न मस्त, जास्त ओव्हर मेकअप मला आवडत नाही आणि ते जास्तच असं एकदमच मला आपलं सिम्पल आवडतो. तर असा मेकअप काय फंक्शन ही मोठं असलं तर ते ओव्हर थोडासा चालतो, पण मला जास्त करून नॉर्मलच असा, जास्त ओव्हर नाही चालत. आणि हळदी कुंकानं नथ तर एकदमच असं जास्तच लुक उठून दिसतो आणि मला आवडती नथ, मी प्रत्येक मेकअप ह्याच्यात घालते.
तर तुम्हा सगळ्यांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा माझ्या परिवाराकडून. तर आजचा व्हिडिओ इथपर्यंतच. आवडला असला, थांब की दीदी, ए थांब एक मिनिट, एंड करते व्हिडिओ, थांब. तर आजचा व्हिडिओ इथपर्यंतच. आवडला असला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच नवीन नवीन ब्लॉगमध्ये. चला बाय बाय.